असं नाही की तुमचे नॉर्म्स करून आम्हाला हे द्या तसं बऱ्यापैकी जे आम्हाला कळते की बऱ्यापैकी बांधकाम आहेत हो वगैरे हे नॉर्म्स म्हणजे बऱ्याचपैकी बसतात त्यांचं एक रेग्युलरायजेशन असावं दुसरं म्हणजे काल आपण बोललो की आता टुरिस्ट आमच्याकडं घास पठारामुळे भरपूर येतात तर लागणाऱ्या काही लागणाऱ्याची गरज आहे दुसर म्हणजे नवीन स्पॉट्स जे आहेत ते डेव्हलप करणं टुरिझम साठी गरजेचं आहे त्याच्यावर लोक अट्रॅक्ट होणार त्यामुळे बऱ्यापैकी आता मागणी नाही कारण आमचे बऱ्यापैकी रस्ते झाले पण तरी जिथं रुंदीकरण येतील जिथं एक्झिस्टिंग रोड ना थोडंफार हे असेल तर त्याच एम एस आर बी सी न थोडंफार त्यामध्ये अथॉरिटी काम म्हणा किंवा जे काही करावं आमची वन हक्क समिती आहे काय वन व्यवस्थापन बऱ्यापैकी मला वाटतं पाच सहा गाव त्यामध्ये आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी त्या समितीच्या माध्यमातून जो काही त्यांच्याकडे निधी वळवतो त्यातनं त्या गावांमध्ये लागणारे जे काही गॅस सिलेंडर वगैरे तिथं वृक्ष जोडवू नये या दृष्टीनं समिती आमची काम करते काही गावांची मागणी किंवा आम्हाला घेतलेलं नाही काल सारखं किंवा ज्यांची मागणी आहे ती समाविष्ट व्हावी सकाळी बारंचे मांडा आले त्यांच्या हे मला वाटतं बाकी अजून काही सूचना कोणाच्या असतील तर त्यांना पण द्याव्यात बेसिकली आमचा विषय आहे की आमच्या परवानग्या बांधकाम परवानग्या म्हणजे तुम्ही पण म्हणजे आपलं जे आहे ते बांधकाम परवानग्या त्यांचं

त्या प्रसाद स्केल मध्ये रेसिस्टंट एक ऑफिस जरी एमएसआर डीसी झालं तर सगळ्यांच्या दृष्टीने सोयीत आहे स्टाफ आणि अधिकार इतला स्टाफ रद अधिकारी आपण त्या जसा त्यांना इतला एक मंजूरी देण्याचे अधिकार असावे प्रत्येक वेळेला ठीक आहे आमचं थोडं शहर आहे लोक आहे प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला सर इतकं उठून नवी मुंबईला येणं सीबीडीला जाणे एका वकीलचा शक्य नाही कारण तेवढा ठीक आहे म्हणजे आता थोडाफार पण सगळ्यांना काय सीविध अंतिम ज्या काय म्हणतो कुठं काय लिटिगेशन असेल अडचण असेल तर तेवढ्या पुरता समजू शकतो स्पेशल केस वगैरे इथल्या अधिकाऱ्यांकडे अधिकार सगळे बाकी डेव्हलपमेंट आपण जसं सांगितलं सगळ्यांना आपल्याला की त्यांचं म्हणणं कुठं ऍक्वजिशन काय कुठली करणार नाही आमचं फक्त ऑथॉरिटी म्हणून आम्ही काम करणार आणि पर्यावरण आमचं सगळं जे आहे पर्यावरण सेन्सिटिव्ह सगळं कसं राखता येईल हे बघून आम्ही काम करू सूचना केली की पोल्युशनच्या बाबतीत पण काहीतरी तुम्ही नॉर्म लावा एक उदाहरण मी त्यांना कालच दिलं तलावाच्या इथं जी दोन तीन हॉटेल आहेत ती डायरेक्ट त्या हॉटेलचं पाणी तलावात सोडून दिलं कासा तलाव शंभर टक्के पिण्याच्या पाण्याचा तलाव आहे आणि माग सुद्धा एक जो सर्वे करायचा तलाव होता की सगळ्यात चांगलं पाणी त्यांनी पाण्यात कासचं पाणी सगळ्यात चांगलं पाणी प्यायला कारण सगळं प्रदूषण होत आहे मला असं एक प्रदूषणाचं पण आमचं सगळ्यांनाच म्हणजे माझं तर सगळ्यांनाच म्हणते की प्रत्येकानं आपापली पण जबाबदारी ओळखली पाहिजे आपण बंगले बांधतोय आपण फार्म हाऊस बांधतोय आपण रिसॉर्ट बांधतोय आपल्याला व्यवसाय सगळ्यांना स्थानिक पण आपली पण थोडी पद्धत सुट्टी की आपण पण लगेच पाणी वड्याला सोडून द्यायचं तिथल्या तिथं द्यायची आज आता एनजीच्या ह्याच्यामध्ये आपण जर केस एनजी टीच्यावर आपल्या बांधकाम झालेले सगळ्यांनी जर माहिती घेतली तर परवानगी बद्दल महसूलचे एक दोनच आरोप आहेत बाकी सगळे विषय पोल्युशन बोर्डाची संबंधित त्याचा पण आपण कुठेतरी सगळ्यांनी केलं पाहिजे नुसतं आपलं आहे का थोडी जात गुणांना म्हणून त्या म्हणजे त्या ग्रीनरी मध्ये कशी पण त्याला पण तुम्ही टाईप ठेवा पॅटर्न ठेवा किंवा बांधायची कशी त्याच कलर आपली कलर कॉम्बिनेशन पाहून मी म्हणतो तुम्ही लावा ना कलर तुमच्याकडं अधिकार तुम्ही लावा किंवा नॅचरल त्याला मॅच होणारेच कलर करा किंवा नॅचरल सगळ्या एरियाला सूट होणारे कलर करा जे चांगले दिसतील तेव्हा एरियाचं पण होईल असे सगळे काही नऊ आपण ह्या बाबतीत पण तिथं काहीच करू शकत नाही असा विषय नाही दुसरं हॅमिनेस्को च पण आहे आता का आपल्या तिकडं रेव्हन्यूच्या आणि त्यांच्याकडे हे त्यावेळेस वाटवायचा प्रस्ताव त्यांच्याकडे परवानगीला गेला होता आणि त्यांनी त्यांच्या कोल्हापूरच्या यांना सांगितलं होतं की हे पाण्याचं हे आपल्या फॉरेस्ट मध्ये त्याची निवड येत असली तरी उद्या ते झाले की पाण्याची लेवल उतरणार होती काय काय नाही कारण म्हणजे शेवटी पाणी म्हणजे तिथल्या जनावरांना तिथल्या झाडांना त्यांना पण ते पाणी जे आहे ते उपयोगी पडणार आहे आणि म्हणजे आता युनेस्को जे आहे त्यांचं म्हणजे युनेस्को ही इंडियन गव्हर्नमेंटला गव्हर्न करणारी बॉडी नाही आहे युनेस्कोनं यूने दर्जा दिलाय पण आपल्याला युनेस्कोच्या बंधनं किंवा युनेस्कोचा असा काही कायदा असा नाहीये जो भारत सरकारला किंवा महाराष्ट्र सरकारला किंवा याला तो लागू होतो असं तुम्ही परदेशी माझ्यासमोर त्यांनी आपल्याला रेटन मिशन दर्जा दिला तर म्हणजे त्यांनी आपल्यावर काहीतरी कायदे लावले किंवा त्यांचे काहीतरी कायदे आपल्याला तरी लागू झाले असं म्हणलेलं नाही स्वतः प्रवीण परदेशी या सगळ्या गोष्टी आहेत थोड्याफार सूचना तर असतील आपण त्या घ्या आणि मला वाटतंय आमचा सगळ्यातच आमचा चांगल्या गोष्टीला शंभर टक्के पाठिंबा आहे फक्त जे काही काल जावळीत आपली चर्चा आणि तीन बऱ्यापैकी आमच्या अडचणी ज्या आहेत त्या तशाच आहेत जावळीसारख्या थोड्याफार इकडे तिकडे कमी जास्त असू शकतील पण बऱ्यापैकी परवानग्या ज्या आहेत त्या आम्ही डेव्हलपमेंट हे कुठेतरी ट्रीटमेंट असावं मला वाटतं एवढंच हे नवीन मंगळेश्वर प्रकल्प प्राधिकरण ची संस्था जी एजन्सी निर्माण केलेली आहे ती महाराष्ट्र राज्य विस्त असते विकास महामंडळ आहे मुळात ही चूक आहे वन खातं किंवा पर्यावरण खातं किंवा नवीन महामंडळ तयार करणं हे सोडून रस्ते बांधणाऱ्या अनधिकृत एका मंडळाला प्राधिकृत करणं ही राज्य सरकारची पहिली चूक आहे दोन नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा शाश्वत विकासाच्या नावाखाली रेटनेची कारण काय दिसतात तर या परिसरात तीनशे पस्तीस गावांच्या कक्षेत असलेल्या तीस हजार एकर जमिनीचा एक भूखंड माफियाचा वर्ग तयार झाला त्याला कॉन्क्रीटच जंगल तयार करून इथे लवासासारखी एक सगळं व्यवस्था तयार करायची आहे आणि त्याच्यातून एक बिल्डर लॉबी सह्याद्रीच्या पठारावरती पठारावरती तपलेली आहे नवीन पामळेश्वर प्रकल्प हा बिल्डर लॉबी आणि लोकप्रतिनिधी यांच्या जमिनीच्या विक्री व्यवहाराचा आणि बांधकामाचा घोटाळा भविष्यामध्ये घडणार आहे म्हणून शाश्वत विकासाच्या नावाखाली पर्यावरणीय उद्योग तयार करण्याच्या नावाखाली हा जो नवीन रस्ते बांधकामाचा जो प्रकल्प येतोय काय स्थानिकांना रोजगार मिळणार नाही स्थानिक देशदोडीला लागणार आहे ही भूमिका आमची प्राथमिक भूमिका आहे याला कायमपणे विरोध असणार आहे याच्यामध्ये अनेक प्रकारचं उल्लंघन आहे सर्वोच्च न्यायालयाच्या सत्तावीस चौपल याचिकेचा निकाल आहे झोन तयार झालेले आहेत पश्चिम घाटामध्ये महाबळेश्वर पाचगणी आणि नवीन महाबळेश्वर या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये आहे याचं उल्लंघन आहे दोन हजार अकराच्या माधव समितीच्या दोन, दोन प्रकल्पाच्या अहवालामध्ये कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी राज्य सरकारने सर्वेक्षण करणं टॉपोग्राफी ठरवणं जैवविविधता विविधता सर्वेक्षण करणं जमिनीच्या वापराचा वाद होणार नाही ही ठरवणं वन्यजीवाच्या संरक्षणासाठी काही राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प तयार करणं ही सगळी बाब राज्य सरकारने न करता फक्त व्याघ्र प्रकल्प चालू आहे त्याच्याप्रमाणे व्याघ्र प्रकल्प आकडेवारीवर फक्त दिसतोय पण प्रत्यक्षात काम काही नाही वनसमित्या एकशे तीस आहे त्या फक्त अनुदान खात आहेत आणि प्रत्यक्षात जंगल तोड जी होते ती स सतरा टक्के महाराष्ट्राच्या एकूण जंगलापैकी सह्याद्रीच्या घाटावरच जंगल आज शाश्वत टिकून आहे पण त्या जंगल तोडीचं प्रमाण तीन ते सात टक्के एवढं वाढलेलं आहे कॉन्क्रीट जंगल तयार करण्यापूर्वी जंगल वाढवा माणूस वाढवा जंगल वाढवा समृद्ध देश वाढवा ही जंगल नष्ट करणारी नवीन महाबळेश्वरची योजना ही स्थानिकांना देशदोडी लावणारी आहे म्हणून याबद्दल कायम विरोध आहे हा विरोध अनेक पातळीवर हो राहील जनजागृती सत्याग्रह सर त्याच्यामध्ये कायदेशीर अडचणी नेमक्या काय काय निर्माण होतात आणि कायदेशीर कसा काय तो अवैध आहे कायदेशीर अडचण एक केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाच्या एकोणीसशे शहाऐंशीच्या च्या सर्व कायद्यांचं उल्लंघन करून परवानगी केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालयाची न घेता हा प्रकल्प रेटायचं चालू आहे उल्लंघन आहे हा प्रकल्प आराखडा आणि सर्वेक्षण आणि मायक्रो प्लॅनिंग याच्याबद्दल केंद्र सरकारला अभिमात ठेवलेला आहे राज्य सरकारने यावर काहीही काम न करता निवडणुका दिसत आहेत नजिकच्या दोन महिन्यात तर नागरिकांना गाजर दाखवायचं विकासाची काही प्रारूप दाखवायची आणि गोळा करायची असा सरळ सरळ डाव आहे या रस्ते विकासासाठी चारशे पस्तीस कोटीचा जो प्लॅन आहे हा गरिबांचा कराचा पैसा हा अपहार करण्याची दाट शक्यता हा नवीन मान्यशन प्रकल्प हा जन कोयना धळणग्रस्तांच्या वाट्याला आलेलं दुसरं दुःख आहे कोयना धरणाच्या वेळेला पहिलं दुःख आलं एकशे सत्तावीस गावांना आता चार तालुक्यातल्या दोनशे पस्तीस गावांच्या नशिबी जवळपास अडीच लाख लोकवस्तीच्या वाट्याला हे लोक होणार बिल्डर हसवून घेत आहेत चार तालुक्यातल्या जमिनीचे घोटाळे किती राजकीय लोकांनी जमिनी खरेदी केल्या याची पत्रिका करा याचे बोगस दस्त पहिल्यांदा जाहीर करा हे न करता भूमिरांच्या चलन घेऊन आजच्या सुनावणीमध्ये सातारा पंचायत समितीची सुनावणी झाली त्यात बावीस बिल्डर आणि आर्किटेक्ट आले होते आणि एकाही कार्यकर्त्याला पर्यावरण मध्याला बोलून दिले नाही अपवादात्मक मी आणि काँग्रेस सदस्य हे दोनच बोलले स्थानिक भूमिपुत्रांचा विकास अशी भाषा बोलली जाते रस्ते विकास महामंडळा मात्र स्थानिकांच्या शंका कुशंका आक्षेप हरकती या लिहून न घेता त्याची उत्तर न देता मायक्रो प्लॅनिंगचा आराखडा न दाखवता नवीन महाबळेश्वर ही एक फार मोठी ऍक्ट प्रमाणे भविष्यात होणारी भ्रष्टाचाराची फार मोठी शक्यता आहे म्हणून बॉल ऍक्टिव्हिस्ट आणि एनव्हरमेंटल ऍक्टिव्हिस्ट ह्युमन राईट ऍक्टिव्हिस्ट या नात्याने मी तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाबळेश्वर नवीन प्रकल्पाबद्दल शिमटी फुगतो की हा भ्रष्टाचाराचा महागोठाळा आहे लवासा महाराष्ट्राने बोंगलेला आहे हा कोयनेच्या खोऱ्यातला लवासा आहे याच्यातले सगळे लोक लोकप्रतिनिधी आहेत पुढदा माझी काळे गोले वेगळं करता का म्हणे यांना विकासाची कल्पना गृहिंदांना उद्ध्वस्त करून विकास होतो का निसर्ग उद्ध्वस्त केला तर माणूस उद्ध्वस्त होतो ही चळवळ आम्ही कायमपणे पुढे चालवणार आहोत एवढीच आमची नम्र सत्याग्रही भूमिका सुंदरलाल मोज यांनी उत्तराखंडच्या भागात झाडं वाचवण्यासाठी त्याचा कुठलेही धोरण जे असत तर त्या धोरणाला संदर्भ असतो आणि तो संदर्भ आज तुम्ही जे सांगितलेलं आहे की नवीन महाबळेश्वर विषयी जे काही सुनावणी जी आहे विकास प्रकल्पाबाबत तर त्या सुनावणीसाठी जी वेळ निवडलेली आहे ती खरं म्हणजे त्या वेळेपासूनच या सुनावणीच्या लोकशाही तत्वांत्याबद्दलचा एक आक्षेप तयार होतो ज्या परिसरामध्ये ही सुनावणी घेण्यात येणार आहे प्रचंड पक्ष कारण महाबळेश्वरमध्ये प्रचंड म्हणजे आज शंभर इंच पावसाच्या पेक्षा जास्त एका दिवसातलं जर तिचा रेकॉर्ड काय असेल त्या अवस्थेमध्ये लोक येणार कशी त्यामुळं त्याची लोकशाही बाजू काय आहे ती तपासणी अत्यंत गरजेचं आहे कुठल्याही प्रकल्पाची सुनावणी म्हटलं की त्या विकासामध्ये आजच्या परिभाषेमध्ये स्टेक होल्डर्स नावाची एक बाग पुढे येते आता लोकशाहीमध्ये लोकच हे स्टेक होल्डर असतात ते बरोबर आहे ज्या परिसरासाठी हा प्रकल्प होतो आहे त्याला नाव तुम्ही नवीन महागळेश्वर दिलेलं आहे त्या प्रकल्पाचं जे नियोजन विकास प्राधिकरण जे आहे जे नेमण्यात आले ते एम एस आर डीचे आहे ते ज्यांना रस्ते तयार करण्याशिवाय दुसरा कुठलाही अनुभव आहे हो कागदावर दिसत नाही आमचं म्हणणं त्याविषयी असं आहे की तीन महिन्यात जर इलेक्शन येणार असतील आत्ताच ही घाई का तुम्हाला किती दिवस आहेत प्रकल्प राबवण्यासाठी याविषयीचा कुठलाही कायदा जरी नसला तरी शासन म्हणून जे संकेत आहेत शासन म्हणून जे संकेत आहेत त्यांनी मग ठरवलं पाहिजे होतं की आत्ता गडबड करून उपयोग नाही आहे कारण तीन महिन्यामध्ये जर इलेक्शन्स असतील तर, तर पुढच्या महिन्यामध्ये कदाचित आचारसंहिता लागू शकते पुढं प्रकल्पाचं होणार काय आजच्या सातारच्या सुनावणीमध्ये आम्ही तो प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यामध्ये आम्ही आक्षेप असा घेतलेला आहे की मुळातच विकास प्राधिकरण जे आहे त्याची निर्मिती जी आहे ती असंविधानिक आहे बेकायदेशीर आहे का तर त्याचं कारण असं आहे की त्रिस्तरीय राज्य पद्धती जी आहे ते आहे आपल्या कायद्यामध्ये पंचायत राज कायदा आहे संपूर्ण विकासाचा निर्णय घेण्यासाठी खालून वरपर्यंत गेलं पाहिजे वरून खाली नाही ग्रामपंचायत लेवलला चर्चा पंचायत समिती लेवलला चर्चा जिल्हा परिषदेमध्ये चर्चा आणि नंतर विधिमंडळामध्ये चर्चा धरून तुम्ही बघवलं ठीक आहे सातारा पंचायत समिती अस्तित्वात आहे का महाबळेश्वर पंचायत समिती अस्तित्वात आहे का जिल्हा परिषद अस्तित्वात आहे का तर ती कुठेही नाही या संबंधीचं मत कोण मांडणार फक्त आमदार आमदार विधिमंडळ सदस्य आहे कायदेमंडळाचे ते सदस्य त्यामुळे त्याच्यावर आम्ही लक्ष देतो दुसरा भाग असा आहे की त्याच्यामध्ये आम्ही त्याचं स्वागत केलेलं आहे तिथलं किंवा एक आत्ता आज जे अर्थ तुमचा पाणी आवाज जो प्रसिद्ध झालेला आहे किंवा मांडण्यात आलेला आहे लोकसभेमध्ये त्याच्यामध्ये रोजगाराची प्रचंड कमतरता आहे आणि पर्यटन नावाचं जे क्षेत्र आहे ते टर्शरी सेक्टरमध्ये पर्यटन म्हणजे पूर्णतः रोजगार उपलब्ध करणारं क्षेत्र नाही उलट उदाहरण आम्ही त्या ठिकाणी असं दिलं की स्पेनमध्ये ओव्हर मुळे तिथल्या लोकांचा प्रश्न निर्माण झालेला आणि ती लोक रस्त्यावर आणली आहेत की बाद झाला तर पर्यटन की जी परिस्थिती आज महाबळेश्वरची आहे कॅरिंग कॅपॅसिटी जी आहे तिथली जास्त लोक येत आहेत ते सगळं नियोजन करायला तुम्ही म्हणताय की आम्ही अशा प्रकारचा प्रकल्प आणतो मुळाती जबाबदारी तुमची नाही आहे हा मूळ मुद्दा आहे दुसरा मुद्दा असा आहे की एकूण जे काही पर्यावरणीय क्षेत्र आहे तर त्या पर्यावरणीय क्षेत्रामध्ये पर्यटनाचा विकास करण्याऐवजी ते पर्यावरण क्षेत्र जे आहे ते इकोसेन्सिटिव्ह झोन इकोसेन्सिटिव्ह प्रोटेक्शन झोन म्हणून विकसित करणं गरजेचं आहे कारण निसर्ग टिकला तर माणूस टिकेल माणूस टिकला तर पुढच्या गोष्टी याच्याकडे संपूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे भविष्यामध्ये सर आपण असं काय प्रशासनाला नेमका किंवा हे एम एस आर डी सीच्या का अधिकाऱ्यांना काही इशारा देतात नाही आमचं म्हणणं असं आहे की या बाबतीत वैधानिक ज्या आमच्या बाजू आहेत त्या मांडण्यासाठी आम्हाला जो जो मंच उपलब्ध होईल रस्त्यावरचा मंच असेल लोकांना घेऊन दुसरा मंच असेल तो कायदेशीर मंच असेल की विधिमंडळ सदस्य असतील त्यांना आम्ही पटवून सांगू की तुमची भूमिका यात स्पष्ट असली पाहिजे की ती लोकांच्या बाजूची पाहिजे पर्यावरण रक्षण उद्योग कोणासाठी पाहिजेत स्थानिकांसाठी पाहिजे भांडवल निर्मिती कोणासाठी पाहिजे म्हणजे भांडवलीचे काही पायाभूत सुविधा आहे ते सामान्य लोकांसाठीच पाहिजे आणि पुढं या बाबतीत आम्हाला जर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जरी जावं लागलं तरी आम्ही इथं ते वाट सु असं आम्ही स्वच्छ जे आहे सेव्ह वेस्टर्न गार्ड्स ॲग्रीकल्चर सिटीज हिल्स अँड हेरिटेजच्या वतीने ठरवलं थँक्यू